ब्राह्मणाच्या पतिव्रता पत्नीने दुःखातही आशा सोडली नाही. तिने आपल्या शेवटच्या मुलाचे प्राण वाचवण्यासाठी नागदेवतेची उपासना सुरू केली. तिने पंचमीच्या दिवशी नागदेवतांना दूध, फुले अर्पण करून प्रार्थना केली, हे नागराजा, माझ्या मुलाची चूक असेल, पण कृपा करा, त्यांना जीवन परत द्या. तिच्या शुद्ध भक्तीने नागराज प्रसन्न झाले आणि तिच्या सर्व मुलांना पुन्हा जीव दिला. याच घटनेनंतर पंचमीच्या दिवशी नागांची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. एक दुसरी अत्यंत प्रसिद्ध कथा म्हणजे श्रीकृष्ण आणि कालिया नागची. बालकृष्ण यमुना नदीच्या काठावर खेळत असताना त्याला माहिती मिळाली की त्या नदीत एक विषारी नाग कालिया राहतो, ज्यामुळे पाणी विषारी झालं आहे. कृष्णाने निर्भयपणे यमुनेत उडी मारली आणि कालियाला आव्हान दिलं. भीषण युद्धानंतर कृष्णाने कालियाला आपल्या पायाखाली तुडवलं आणि त्याचा अहंकार मोडून टाकला. कालियाने क्षमा मागितली आणि वचन दिलं की तो भविष्यात कोणालाही त्रास देणार नाही. या घटनेमुळे लोकांनी श्रीकृष्णाच्या पराक्रमाचा स्मरण ठेवण्यासाठी नागपंचमीला नागपंचमीची पूजा सुरू केली. सृष्टीतील संतुलन राखण्यासाठी नागाचे अस्तित्व आवश्यक आहे. नाग हे भूमीमधील जलस्रोत व पर्यावरण संतुलनाचे रक्षक मानले जातात. पुराणामध्ये नागलोक, नागवंश यांचा विस्तृत उल्लेख आहे. नागदेवता हे शिवच्या गळ्यात वास करणारे आहेत, म्हणूनही नागपंचमीचे शिवपूजनाशी विशेष नाते आहे. या दिवशी नागांना दूध अर्पण केल्याने विषारी जंतूपासून, सर्पदंशपासून संरक्षण मिळते असा समज आहे. स्त्रियांसाठी हा विशेष दिवस मानला जातो, कारण या दिवशी उपवास करून आपल्या भावंडाच्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा केली जाते.
या दिवशी घराच्या दरवाजावर नागाचे चित्र रांगोळीनं काढले जाते. नागाचे मूळ स्थान असलेल्या बिळाजवळ दूध आणि लाह्या अर्पण केल्या जात्या. काही ठिकाणी मातीचे नाग तयार करून पूजा केली जाते. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि उत्तर भारतात वेगळ्या वेगळ्या प्रकारे या सणाचे उत्सव साजरे केले जातात. पर्यावरण व जैवविविधतेचे संरक्षण. नाग हा एक महत्त्वाचा प्राणी आहे, जो उंदीर, बेडूक, कीटक यांचे प्रमाण नियंत्रित करतो. या सणाच्या निमित्ताने वन्यजीव संरक्षणाबद्दल जनजागृती केली जाते. सर्पाची पूजा म्हणजे निसर्गाशी आपला ऋणानुबंध, हेही यातून अधोरेखित होते. नागपंचमी हा एक धार्मिक सण असला तरी त्यामागे एक गहन पर्यावरणीय आणि मानवीय मूल्य आहे. हा सण आपल्याला शिकवतो की प्रत्येक सजीवाचे अस्तित्व महत्त्वाचे आहे, पण आणि मानवी हस्तक्षेपामुळे जर त्या संतुलनाला बाधा आली तर निसर्ग आपला संतुलन पुन्हा प्रस्थापित करतो. श्रद्धा, क्षमा आणि निसर्गाशी एकात्मता हे नागपंचमीचे खरे सार आहे. नागपंचमीची सर्पपूजेची कथा, श्रद्धा आणि निसर्गात निसर्गाचं नातं. आज आपण जाणून घेणार आहोत नागपंचमी उत्पत्ती, तिच्या मागची पौराणिक कथा, श्रीकृष्णाचा पराक्रम आणि सर्पपूजे पर्यावरणीय महत्त्व. ही कथा तुम्हाला श्रद्धा, संस्कृती आणि निसर्ग यांचे अनोखं नातं उलगडून दाखवेल. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.